मी तुम्हाला द्रुपदीची कथा सांगणार आहे. इतकी सुंदर आणि गोड आहे की द्रुपदी ही कोण होती, हिनं कसं प्राप्त झाली पाच पांडवाला. तर द्रुपद राजाची ही कन्या आहे आणि द्रुपद राजाला मुलबाळ नसल्यामुळं त्यांनी यज्ञ केलेला होता आणि त्या यज्ञामधून त्यांची प्राप्ती झाली. धृष्टद्युम्न तिचा भाऊ द्रुपदीचा, तो यज्ञातूनच निघाला आणि त्याच्या मागे द्रौपदी निघाली. हे दोन अपत्य त्यांना द्रुपद राजाला तर यज्ञ केल्यामुळं प्राप्त झाले. आणि मग द्रौपदी सुंदर होती, इतकी महान पतिव्रता नारी, हिला एक तोडच नव्हती की इतकी सुंदर, इतकी सुंदर, हिला इतके राज्य मागत होते, कुणाला द्यायची, कसं द्यायची, ही सध्या कोडं होतं द्रुपद राजाला. आणि कुणाला देवीच्या योग्य कोण असेल असं म्हणत द्रुपद राजाने पण रचला. मत्स्य असताना त्या ठिकाणी गरगर गर फिरला, त्याचा डावा डोळा उडवायचा, धनुष्य बाणानं धनुष्याला दुरी लावायची आणि मग ती पण रचलेला होता. आणि सर्वजण त्या ठिकाणी आले. मग राज्य पृथ्वीस्तरावरचे दुःशासनाला दुर्योधन आला, बरेचसे असे राजे, शिशुपाल आला, वक्रंदद आला आणि बरेचसे राज्य असणारे सौदामिनी राजा आला. पण त्या ठिकाणी ब्राह्मण वेशामध्ये असणारे पाच पांडव होते, वनवासाला गेलेले होते आणि ते असणाऱ्या अर्जुनाने पण रचला आला. उठले आणि धनुष्याला बाण लावून त्यांनी डावा डोळा माशाचा उडवला आणि मग द्रौपदीनं हार घातला. अशा प्रकारे मग मातेला सांगितलं की माताला दररोज काहीतरी घेऊन यायचे आणि मातेला म्हणायचे, आई आम्ही काय आणले बघ, आई आम्ही काय आणले बघ. ही पाच पांडव, त्याच्यात कोण होतं? धर्मराज, भीम, अर्जुन, नकुळ आणि सहदेव, हे पाच मुलं. आणि काही पण आणायचे आणि आईला म्हणायचे आम्ही आणले बघ आई बघ. त्यावेळेस आई म्हणायची सर्वजण वाटून घ्या. मग त्यावेळेस तसंच झालं. भीमाने आणि अर्जुनाने घेऊन गेले, युद्ध केलं, अर्जुन घेऊन गेले आणि आई आम्ही बघ काय घेऊन आलो असं म्हणल्याबरोबर मधून कुंतीने न बघता सांगितलं की वाटून घ्या. आता एकच स्त्री कशी वाटून घ्यायची आणि काय करायचं? मग विचार पडला, आईची आज्ञा मोडायची नाही. आपल्या आईनं आपल्यासाठी खूप प्रयत्न केलेला आहे, खूप आपल्याला त्रास सहन केलेला आहे. म्हणून सगळ्यांनी विचार केला भावानी आणि मग पाच जणांनी द्रौपदी संग लग्न विवाह केला. मग द्रुपद राजाला ही बातमी कळाली आणि द्रुपद राजानं मग कृष्ण भगवंतांना सांगितले की न पहिलंच पाच महादेवाला पाच वर मागितले होते. सत्यशील पाहिजे, कधीही लबाड बोलणारा नको, तथास्तु धर्मराज दिले. शक्तिशाली पाहिजे म्हणल्यावर तथास्तु म्हणले, ती भीम दिले. सर्व विद्येमध्ये खुशाल असणारा पाहिजे, अर्जुन धनुर्विद्येमध्ये खुशाल होता, तथास्तु म्हणले महादेवानं, ते झाले. पुन्हा सुंदर पाहिजे, सगळ्यापेक्षा सुंदर मला पाहिजे, तथास्तु. तथास्तु म्हणल्यावर सहदेव सगळ्यात सुंदर होते.
आणि मग तलवारीमध्ये निपुण पाहिजे म्हणल्यानंतर सहदेव तथास्तु. असं पाच असणार, तिनं पाच वेळा असणारा नमस्कार केला, पाच वेळा तथास्तु तथास्तु महादेवाने म्हणले. आणि शेवटी म्हणली, मग मी एक तुमची एकट्याचीच होती आणि तुम्ही मला पाच जणाला देऊन टाकलं म्हणले. आता असं कसं केलात मला तुम्ही? आणि मग अवतार रूप धारण केलं आणि यज्ञातून निघाले. आणि मग पाच पांडवाचं लग्न द्रुपदराजानं थाटामाटानं लावून दिलं. आणि मग तिथून असणं कुठं आले तर इंद्रप्रस्थला आले. आणि तिथं राज्य करत असताना मग प्रत्येकाला आता ही कलह मांडू नये, भांडण होऊ नये त्या ठिकाणी, स्त्री असल्यानंतर भांडण होते. मग कसं करायचं आता ही पाच जणाची पत्नी कसं स्वीकार करायचा, पाच जणाला कसं सांभाळ करायचा? म्हणून सांगितलं की 2 महिने 12 दिवस ही नारद मुनीनं वाटून दिली. आणि त्या 2 महिने 12 दिवसामध्ये ज्याच्याकडं आहे त्याच्याकडं राहते. 2 महिने धर्मराजाकडे राहिली तर पुन्हा 2 महिने 12 दिवस झाल्यानंतर पुन्हा तिनं असणारं अग्निस्नान करत होती. अग्नीमध्ये प्रवेश करायची आणि अग्नीतून तिनं बाहेर चिता रचून बाहेर यायची आणि मग स्नान त्या अग्निस्नानानं पुन्हा भीमाकडे जायची. आणि भीमाकडे 2 महिने 12 दिवस झाल्यानंतर पुन्हा अग्निस्नान करायचं आणि नंतर असणारा अर्जुनाकडे यायचं. अर्जुनाकडून पुन्हा सहदेवाकडे जायचं 2 महिने 12 दिवस आणि त्यांच्यानंतर नकुळाकडे जायचं. आणि कुंतीनं पुन्हा नंतर सांगितलं होतं की पाच जणाला तू सारखं ठेव. ही वचन होतं सासूचं, काहीच नको, पण बलशाली असणारी पाच माझे पुत्र आहेत, ह्यांना सारखं समान तू ठेव. म्हणल्यानंतर त्या ठिकाणी मग द्रुपदीनं असं करून त्यावेळेस राहत असताना आणि एक दिवशी असं झालं की द्रुपदी कुणासोबत होती तर त्यावेळेस त्यांचं धर्मराजासोबत होती, त्यांच्या महालामध्ये असताना आणि तिथंच असणारे शस्त्र ठेवलेली होती आणि ब्राह्मणाच्या गायी चोरीला नेल्या, चोरून नेल्या राक्षसावाने. त्यावेळेस विचार पडला ब्राह्मणाला, आता माझ्या गायी एवढ्या घेऊन गेलेत, कोण आणणार आहे? आणि त्यावेळेस सांगितलं की आले आणि अर्जुनाला म्हणाले राजवाड्यापुढे येऊन, अर्जुन तुम्हीच वीर आहात आणि तुम्ही तुमच्या मनात आलं तर एवढं बलशाली आहेत, युद्ध करणारं तुमच्याशिवाय कोणीच नाही, तुम्हीच असणाऱ्या माझ्या गायी घेऊन या, माझ्या गायी राक्षस घेऊन जातील, खातील, कापतील, काय तर करतील, माझ्या गायी परत आणून द्या मला, तुमच्याशिवाय कोण रक्षण करणार, तुम्ही राज्याची मुलं, तुम्हीच रक्षण आमचं केलं पाहिजे, असं विनवणी ब्राह्मणानं केली. आणि त्यावेळेस अर्जुन उठले आणि मग धनुष्यबाण आणण्यासाठी गेले. त्यावेळेस मग ही यज्ञसैनी असणारी कुठं होती तर धर्मरायासोबत होती. आणि मग ती व्रत भंग झाला तर तिथं दुसऱ्यांनी ते सगळे समान, पुन्हा भावासमान, वडिलासमान ही आपण असंच समान ठरलेलं होतं. आणि हे ठरलेलं असताना अर्जुनाला न विलाजानं त्या महालामध्ये जावं लागलं. शस्त्र घेतले आणि शस्त्र घेऊन अर्जुन निघून बाहेर आले आणि गायी आणण्यासाठी गेले. पळवून युद्ध केलं आणि गायी घेऊन परत आले. पण अर्जुनाच्या मनाला ध्यास लागली, आपण एक पण रचलेला होता आणि तो पण मोडला गेला.
पुन्हा असणारे निपुण ब्राह्मण असणारे बोलवले आणि त्यांना सांगितलं की व्रतभंग झाल्यानंतर काय करावं लागतंय. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही काय करा, तीर्थयात्रा करा. हां, नसलं तर पती पत्नी जर सोबत असताना आपण पाहिलं एका तर एक बालहत्या केल्याचं पातक लागतंय. म्हणल्यानंतर अर्जुनाने प्रयत्न केला आणि मग त्यांना राज्य तुम्ही सांभाळा म्हणले. धर्मराजाची आज्ञा घेतली, कुंतीची आज्ञा घेतली, द्रौपदीला सांगितलं मी तीर्थयात्रा करून येतो. अशा प्रकारे प्राणाच्या प्रिय असणारी द्रौपदी सगळ्यात अर्जुनाला जास्त आवडत होती, सगळ्यात अर्जुनावर जास्त प्रेम होतं द्रौपदीचं. आणि मग त्यांनी तीर्थयात्रेला गेले. इथंच माझी.